youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
Ulwe नोड येथे नमो चषक दोन हजार पंचवीस भव्य क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि महाराष्ट्र राज्य माजी म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरणच्या वतीने दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारी पर्यंत उलवा नोड मधील सेक्टर बारा येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या पाठीमागील बाजूच्या मैदानावर अर्थात लोकनेते रामशेठ ठाकूर क्रीडा नगरीत आयोजित करण्यात आलेल्या या नमो चषकाचे ढोल ताशा, लेझिम, फटाक्याची आतिषबाजी आणि हजारो खेळाडू आणि क्रीडा रसिकांच्या साक्षीने करण्यात आलं. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, नमो चषकाचे प्रमुख आयोजक व पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, शहर अध्यक्ष कौशिक शहा, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी महापौर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, दीपक आहुजा, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, पी I P L चे संचालक अमोघ ठाकूर, तालुका क्रीडा अधिकारी मानकर, तालुका गट शिक्षक अधिकारी सीताराम मोहिते, उरण गट शिक्षक अधिकारी प्रियांका पाटील, शिक्षण अभियंता अभिजित मटकर, खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील, तालुका सरचिटणीस भूपेंद्र पाटील, जिल्हा चिटणीस चंद्रकांत घरत, अमरीश मोकल, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, जीवन गावण, कामगार नेते सुरेश पाटील, सुधीर घरत, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्ष राजेश्री वावेकर, तालुका अध्यक्ष कमला देशकर, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, विकास घरत, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, नीता माळी, वर्षा नाईक, वृषाली वाघमारे, मोनिका महानवर, न्हावे सरपंच विजेंद्र पाटील, विश्वनाथ कोळी, जयंत देशमुख, डॉक्टर संतोष आगलावे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आनंद ढवळे, ulve नोड अध्यक्ष अमर म्हात्रे, ulve एक अध्यक्ष निलेश खारकर, ulve दोन अध्यक्ष विजय घरत, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, क्रीडा प्रशिक्षक विनोद नाईक आदी मान्यवर उपस्थित होते.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्या नावानं नमो चषक नावानं या उलव्या नोडमध्ये चव्हाण ग्रामपंचायत हद्दीमध्ये भव्य दिव्य अशा प्रकारची खेळ आणि स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे अशा प्रकारचे खेळ आहेत. खरं तर याला रामशेठ नगरी असं या क्रीडा नगरीला नाव दिलेलं आहे. भव्य दिव्य चांगला भरपूर स्टेडियम, कबड्डीचे स्टेडियम वेगळी, क्रिकेट करता वेगळी, संसद वेगळी, या स्टेज पण केलेले आहेत, ग्राउंड वेगळे आहेत आणि हजारो पाच हजार पेक्षा जास्त क्रीडापटूंनी याच्यात भाग घेतलेला आहे. सात हजारची नोंदणी झाली, आजपर्यंत पाच हजार आलेले आहेत आणि आणखी उद्या परवा दोन दिवसात दुसरे खेळाडू इथे येणार आहेत. या याच्यामध्ये आपण पाहताय ग्राउंड, नंतर आमचे स्वयंसेवक, पंच आणि प्रशिक्षक या सर्वांचं अगदी चांगल्या रीतीने नियोजन करून ते चाललेलं आहे. आणि या दृष्टीनं खेळाडूंना सकाळीपासून आठ साडेआठला आल्यानंतर त्या नाश्ता पाणी घेणं, चहा पाणी घेणं, दुपारी जेवण आणि जे दुपारच्या वेळा असेल त्या दुपारचा नाश्ता पाणी, रात्री जेवण, ही सगळी व्यवस्था केलेली आहे. ग्राउंड वेळच्या वेळी दिवसभर सामने संपले, पुन्हा व्यवस्थित आखणी केली जाते वगैरे. त्याच्यामुळे स्वयंसेवकांची मेहनत जी आहे ती फार मोठी आहे. नरेश नेटकर आणि आमचे नाईक कबड्डीवाले आणि ते सर्व जग देतात. तर अशा प्रकारे यांची टीम जी आहे युवक, पनवेल तालुक्यातील युवक आणि उरण तालुक्यातील युवक, या सर्वांनी भाग घेऊन महिलांनी सुद्धा याच्यामध्ये चांगला भाग घेतलेला आहे. मुलींचे सामने सुद्धा होत आहेत आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा संच मोठा असल्या कारणानं नियोजन व्यवस्थेमुळे मला वाटते हे सामने सगळे प्रकारचे जे जे क्रीडा स्पर्धा ज्या आहेत या नक्कीच यशस्वी होतील अशी मला खात्री आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.